shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला स्वामींची सेवा का करावी आणि स्वामींनी कोणकोणत्या लीला घडवल्या, स्वामी कोणकोणत्या प्रसंगातून म्हणजे कोणत्या प्रकारचे दुःख, कोणत्या प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते कशा प्रकारे दूर करत होते, ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एका भक्ताने स्वामींना विचारलं की दत्तगुरु मोठे की तुम्ही मोठे? स्वामी महाराजांना विचारलं तर स्वामींनी हसून उत्तर दिलं, अरे भक्ता, मी आणि दत्त महाराज एकच तर आहोत ना. वेगवेगळे तर रूप रूप तुम्हाला दिसायला वेगळे असतील, पण आम्ही देह हा एकच आहे. तू माझी पूजा केली तर दत्त प्रसन्न होतील आणि दत्त महाराजांची पूजा केली तर मी प्रसन्न होईल. तर जेव्हा आपल्याला स्वामींची सेवा करायची असते, बघा स्वामींनी खूप छान प्रकारे उत्तर दिलं, तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, अगदी दत्त महाराजांची जरी सेवा केली तरी ती मलाच माझीच केल्यासारखी आहे आणि माझी सेवा केली तरी दत्त महाराजांची सेवा केल्यासारखं आहे. म्हणतात ना की सगळ्या नद्या म्हणजे सगळ्या नद्या जसं समुद्राला जाऊन मिळतात तसंच अगदी सेम रूप आहे. तुम्ही कुठल्याही देवाची सेवा केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचतेच. स्वामी नेहमी म्हणतात, कोणी आपल्यासाठी काय केलं हे आपण कधीच विसरायचं नसतं आणि आपण कोणासाठी काय केलं हे आपण कधीच दाखवायचं नसतं. ते म्हणतात ना, झाकलेली सव्वा लाखाची असते आणि केलेले उपकार हे लाख मोलाचे असतात, ते सांगायचे नसतात. बघा स्वामींनी खूप छान शब्दामध्ये आपल्याला संदेश दिलेला आहे आणि स्वामींनी कोणकोणती लीला घडवल्या ते बघा. झालेला एक प्रसंग मी तुम्हाला सांगते, स्वामी कुठल्या वाणीतून हे प्रसंग बोलत होते आणि कशा प्रकारे स्वामींनी लीला घडवल्या. तर स्वामी नेहमी बोलतात, भटजी तुमचे काम झाले, आता घरी जा, तुमच्या मुलाला घोड्यावर बसवा आणि समुद्रकिनारी पाठवा. तर अक्कलकोटमध्ये घडलेली मी तुम्हाला लीला सांगते, स्वामी लीला प्रसंग. तर अक्कलकोट नगरीत येण्यापूर्वी स्वामी महाराज मोहोळ गावाजवळील ओढाच्या बाजूलाच असलेल्या गुहेत राहत असायचे. तर बघा, मोहोळ गाव होतं अक्कलकोटच्या तिथे. त्या गावामध्ये एक सात्विक ब्राह्मण राहत होते. ते ब्राह्मणाचा जो काही अठरा वर्षाचा एकुलता एक मुलगा होता तो अचानक आजारी पडला. भरपूर उपाय केले पण काहीच फायदा होत नव्हता. मुलाची परिस्थिती नाजूक होती, कधी काही घडलं घडू शकतं अशी त्या मुलाची अवस्था झाली होती. तेव्हा तेथील एका हितचिंतकाने गावामध्ये कोणी एक संन्यासी फिरत असतो, तुम्ही त्याला दाखवा. तेव्हा एका बाईने स्वामींचा पत्ता सांगितला आणि दोन चार मंडळींना घेऊन त्या बाई गावाबाहेरील गुहेच्या जवळ आले आणि गुहेच्या द्वारावर स्वामींना आर्ततेने प्रार्थना केली आणि मुलाला बरे करण्याची विनंती केली.
ह्या आर्ततेच्या प्रार्थना ऐकून दयाघन स्वामींनी स्वतःच्या हाताने गुहेच्या तोंडाशी असलेला दगड बाजूला केला आणि बाहेर आले. त्या ब्राह्मणाकडे बघून बोलले, भटजी, तुमचे काम झाले, आता घरी जाऊ शकता. तुमच्या मुलाला घोड्यावर बसवा आणि समुद्रकिनारी पाठवा. ही स्वामीवाणी ऐकताच सर्व मंडळी एकदम शांत झाली. तेव्हा ती बाई सर्वांना आधार देत बोलली, काळजी करू नका मा काळजी करू नका, साधूंच्या कृपा आशीर्वादाने मुलगा नक्कीच बरा होणार. आपण आता त्वरेने घरी चला. सर्वजण घरी आले. घरी आल्यानंतर चमत्कार घडला. मुलाची धाप एकदम बरी झाली आणि तो अगदी सहज श्वास घेऊ लागला. दुसऱ्या दिवशी तो मुलगा हिंडू फिरू लागला. त्याच्या आरोग्यात एकदम झालेली सुधारणा बघून सर्वांना आनंद झाला. तिसऱ्या दिवशी तर त्या मुलाला वस्त्र अलंकार नटून घोड्यावर बसून आपल्या आप्तजनांना सोबत घेऊन तो स्वामींकडे आला आणि अत्यंत मनोभावे स्वामी पूजन करून गेले. तर ही झालेल्या प्रसंगातून मला एकच सांगायचं होतं की स्वामींना तुम्ही समर्पित जर केलं, सगळी भावना तुम्ही समर्पित केली तर नक्कीच तुम्हाला त्या प्रार्थनेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. भले तुम्ही कुठलीही इच्छा स्वामींसमोर मांडा किंवा कुठलीही भावना व्यक्त करा, पण तुमचं सगळं समर्पण असलं पाहिजे. तुम्ही समर्पित अशी भावना मांडली पाहिजे, तरच त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी आपलं मन जाणतात. प्रत्येक गोष्ट छोटी असू द्या, मोठी असू द्या, भले आपण स्वामींना आपल्या वाणीतून नाही सांगितली तरी सुद्धा आपल्या मनातलं स्वामी जाणतात आणि आपला भूतकाळ, आपला वर्तमान काळ आणि आपला भविष्यकाळ दोन्ही आपल्या स्वामींना माहिती असतं की नेमकं काय आहे आणि तुम्ही कसं काही करू शकता. तुम्हाला त्या वाणीतून तुम्हाला माहिती असतं की स्वामी महाराज आपल्याला कुठल्या गोष्टीतून, कुठल्या संकटातून, कोणत्या अडचणीतून बाहेर काढणार आहेत किंवा आपल्याला जे आपल्यावर जे संकट येतात ते संकट कशी दूर करायची किंवा त्या संकटाचं उत्तर काय आहे हे स्वामींना नक्की माहिती असतं. फक्त आपली श्रद्धा स्वामींना स्वामींना आपल्याकडून करोडो रुपयाचं धन, पैसा, तुमचे सोनं नाणं, पैसा किंवा तुम्ही काय देता ते महत्वाचं नाहीये. फक्त तुम्ही मनापासून स्वामींना किती आर्ततेने हाक मारता, मनापासून स्वामींना शरण म्हणजे किती शरण जाता आणि किती श्रद्धा आणि विश्वास ठेवता हे खूप महत्वाचं आहे. आणि स्वामी फक्त भक्तीचे मुकेलेले आहेत, त्यांना पैसा नको, काहीच नको आहे.
कोणी वाजवलं थोडं? स्वामींना किती आर्ततेने तुम्ही हाक मारता ते खूप महत्वाचं आहे. आणि स्वामी महाराज आपल्या भक्तांची काळजी घेतात म्हणजे घेतातच. जे स्वामींचं चिंतन करतो त्याची चिंता स्वामी करतात. जो स्वामींचं नाम जपतो त्याला स्वामी जपतात. त्याच्यामुळे त्याच्या आयुष्याची नौका पूर्ण ही स्वामी बघून घेतात. आपण जर म्हणलं की आपली एखादी गोष्ट पूर्ण होत नाही, ती स्वामींवरती सोडून द्या, सगळं स्वामींना समर्पित करा, मग बघा तुमचं आयुष्य किती सुकर होतंय. सगळ्या अडचणी, सगळे काही तुमची चिंता आहे, मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, मला पैसा पाहिजे, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ते सगळं स्वामींवरती सोडून द्या. बघा ती गोष्ट तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण सगळे करते धरते स्वामी महाराज आहेत. तुम्ही फक्त स्वामींची सेवा करणं हेच तुमच्या हातात आहे. सेवा करा, कष्ट करा, नक्की स्वामी तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर स्वामी नेहमी सांगतात आपल्या स्वा सेवेकरांना, आपल्या स्वामी भक्तांना स्वामी नेहमी सांगायचे की जगामध्ये ज्याला मान सन्मानाची अपेक्षा आहे ना, तो भगवंतांना शरण जाणे शक्यच नाही. म्हणजे ज्याला कोणाला स्वतः मागून मान सन्मान द्यायचा असतो की मला याच्याकडून मान पाहिजे, त्याच्याकडून मान पाहिजे, त्याला भगवंताला शरण जाण्याची गरज म्हणजे शक्यच होत नाही. तो भगवंताला कधीच शरण जाऊ शकत नाही. ज्याला मीपणाचा अहंकार आहे ना, तो तर कधीच स्वामींपर्यंत पोहोचू शकत नाही. तर स्वामी नेहमी म्हणतात, आपण भूतकाळात काय केले आहे, सध्या काय करीत आहोत आणि भविष्यात आपल्या पुढे काय वाढून ठेवले आहे, हे सर्व हे सगळं काही स्वामी महाराजांना माहिती असतं. तुम्ही नेहमी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जर अखंड नामस्मरण केलं ना, तर मनावर साचलेली जी काही पूर्वकर्माची धूळ असते ती या नामस्मरणाने निघून जाते. तुमच्या मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जरी तुम्ही अखंड नामस्मरण केलं तरी तुमच्या मनावर जे काही पूर्वकर्मी तुम्ही जे केलेले वाईट कर्म असतील किंवा तुमच्या हातून काही वाईट पाप झालेली असतील, ते वाईट कर्म पूर्णपणे निघून गेल्याशिवाय राहत नाहीत. बघा, जर मनुष्याला स्वामी महाराजांच्या सहवासाची इच्छा असेल ना, तर भक्ती योगाने पालन करणे शक्यच आवश्यक असतं. जोपर्यंत मनुष्य स्वामी महाराजांना शरण जात नाही तोपर्यंत तो पाप कर्माच्या दोषापासून मुक्त होऊ शकत नाही. तर बघा स्वामी भक्त हो, जोपर्यंत तुम्ही स्वामींना शरण जात नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याच पाप कर्मातून तुमची सुटका होत नाही आणि कुठलेच पाप कर्म तुमचे दूर निघून जात नाहीत. मग तुमचा तुम्ही कधी शरण जाऊ शकता? जेव्हा तुमच्या मनामध्ये मीपणा, तुमच्यातला मीपणा, अहंकार निघून जातो तेव्हाच तुम्ही स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचता, स्वामींना शरण जाता. आणि एकदा का स्वामींना तुम्ही शरण गेलात तर तुमची इच्छा, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या आयुष्यात खूप म्हणजे खूप प्रगती झाल्याचे आपल्याला दिसून येते. आपल्या आयुष्य पूर्णपणे बदलल्याचं दिसून येतं. जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत नसता किंवा तुम्ही स्वामींच्या अगदी दर्शनाला सुद्धा जात नाहीत, स्वामी महाराज कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला माहित नाही, ते त्याच्या अगोदरचं तुमचं आयुष्य बघा आणि जेव्हापासून तुम्ही स्वामींच्या सानिध्यात आला, स्वामींच्या मंदिरात जायला लागला, स्वामींच्या आरतीला थांबायला लागला, स्वामींच्या कुठल्या तरी सेवेत तुम्ही सहभागी झालात, त्यानंतरचं तुमचं आयुष्य बघा. तुमच्यामध्ये स्वतःच आत्मपरीक्षण करा तुम्ही की काहीतरी आपल्यामध्ये थोडासा बदल झालेला दिसतो. फुल नाही फुलाची पाकळी तरी तुमच्यामध्ये आयुष्यात बदल झालेला दिसेल तुम्हाला. तुम्हाला कधीतरी असं वाटेल की जर आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करण्याचं भाग्य जर या अगोदर खूप लवकर भेटलं असतं आणि स्वामी महाराज आपल्याला खूप लवकर भेटले असते तर आज माझं आयुष्य खूप सुंदर झालं असतं. तर बघा, आता भेटलेत ना तर मग तुम्ही स्वामींची सेवा सोडू नका. काही लोक असे असतात की ऋतूनुसार त्यांचे देव बदलतात, सीझननुसार त्यांचे देव बदलतात. म्हणजे कसं, वारानुसार देव बदलतात. मंगळवार आला की देवीचं, गुरुवार आला की आणखीन दुसऱ्या देवाचं, शुक्रवार आला की दुसऱ्याचं, शनिवार आला की, तसं करू नका. मला म्हणायचं नाही की तुम्ही फक्त म्हणजे तो तुम्हाला ज्या देवाची सेवा आवडते त्या देवाची सेवा करा. ज्या देवाला तुम्ही जास्त मानता त्या देवाचं नामस्मरण करा. फक्त एवढंच की तुमच्या मनापासून तुम्ही ज्या देवाला मानता त्यांच्यावरती तुमची निष्ठा असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे. असं नाहीये की तुम्ही अं, म्हणजे मनातून तुमच्या सेवा करण्याची इच्छा नाहीये आणि उगाचच तुम्ही वरवरचं तासन तास सेवा करता, त्याला काहीही अर्थ उरत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून तुम्ही पाचच मिनिटं स्वामींचं नामस्मरण करा, पण असं करा ते नामस्मरण करताना तुम्हाला समोर कुणीच दिसलं नाही पाहिजे, घरात कुणीच नाही, तुमचा नवरा नाही, बायको नाही, मुलं नाही, कोणी कोणीही दिसलं नाही पाहिजे. फक्त आणि फक्त तुम्ही आणि तुमचे स्वामी महाराज एवढंच असलं पाहिजे तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या नजरेसमोर. तेव्हाच कुठेतरी तुम्हाला स्वामी नामस्मरणाची प्रचिती येते, स्वामी नामस्मरण झाल्याचं काहीतरी तुम्हाला अनुभव येतो, चमत्कार घडतो. स्वामींना चमत्कार करणं आवडत नव्हतं, पण तुमची भक्तीच एवढी, तुमची सेवेमध्ये एवढी ताकद आहे की स्वामींना चमत्कार करावेच लागायचे. म्हणजे सेवेकऱ्यांची सेवा एवढी दृढ असायची, इतकी निस्वार्थी असायची. बघा, प्रत्येक सेवेकऱ्याला काही ना काहीतरी किंवा प्रत्येक मानवाला, प्रत्येक लोकाला काही ना काहीतरी अडचण असते, म्हणूनच तो स्वामींच्या दारापर्यंत पोहोचतो, स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचतो. आता एखाद्या सेवेकऱ्याने म्हटलं की बाबा मला अशी अडचण होती म्हणून मी गुरुचरित्राचं पारायण केलं, परत तीच एखादी शेजारी त्या तिचं दुःख दूर झालं, ती ती दुसरीला काय म्हणणार की बाबा मी माझा असा असा प्रॉब्लेम होता, माझ्या मुलीचं लग्न जमत नव्हतं म्हणून मी गुरुचरित्राचं पारायण केलं तर माझ्या मुलीचं लग्न जमलं. तर तिच्या शेजारींचे काय म्हणते, माझ्याही मुलीचं लग्न जमत नाहीये बाई, तुझ्या मुलीचं लग्न म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्याने जर तुझं एवढं कल्याण होत असेल तर माझं का नाही होणार, मी पण स्वामींच्या सेवेत येऊन बघते. अशा जर तुम्ही सेवेने सेवेकरी वाढवत गेले किंवा सेवा केल्याने तुम्ही म्हणतात ना, सेवा केला तर मेवा मिळतोच आणि दिव्याने दिवा कसा पेटवायचा, तसं जर तुम्ही सेवेकरी घडवत गेले तर तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचे प्रश्न सोडवता, दुसऱ्यांचे दुःख दूर करता, तेव्हा स्वामी महाराज अर्थातच तुमचे दुःख, तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न सोडवत असतात. तुम्हाला जास्तीची सेवा करायची किंवा जास्तीचे स्वामींपुढे मागणं मागायचं, इच्छा व्यक्त करायची गरज पडत नाही, कारण अर्थातच तुम्ही अशी सेवा करता जे दुसऱ्यांचे तुम्ही दुःख दूर करताय, दुसऱ्यांना तुम्ही मदत करताय, दुसऱ्यांना तुमचा काहीतरी हातभार लागतोय, तुमच्यामुळे एखाद्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होतोय, तरी सगळ्यात मोठी सेवा आहे आणि ही सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. आणि ह्या सेवेमुळे तुम्हाला तुम्ही स्वामींच्या जवळ जाता आणि स्वामी तुमचे प्रश्न नक्की सोडवतात. काही लोकांना अशी सवय असते, एखादी इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही लगेच स्वामींची सेवा सोडून देता. आता काय, आता माझी इच्छा पूर्ण झाली, मग मी का स्वामींची सेवा करू, मी का स्वामींची सेवा कर केली पाहिजे, माझी इच्छा तर पूर्ण झालेली आहे आता. असं करू नका. म्हणजे ती स्वामींसोबत तुम्ही डील केल्यासारखं होतं की तुम्ही मला माझी इच्छा पूर्ण करा, मी तेवढीच सेवा करणार, असं नाही. तुम्हाला जर स्वामींच्या सेवेत टिकून राहायचं असेल, स्वामींना स्वामींच्या सेवेत येणं खूप कठीण, खूप सोपं आहे, पण स्वामींच्या सेवेत टिकून राहणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. स्वामींच्या सेवेत जो तोच टिकून राहतो जो स्वामींना पूर्णपणे ओळखलेला असतो आणि स्वामींना तोच पूर्णपणे ओळखतो जो स्वामींची निस्वार्थीपणे सेवा करतो, कुठलीही मनामध्ये स्वार्थ ठेवत नाही, अपेक्षा ठेवत नाही, फक्त सेवा करत राहतो, तोच खरा भक्त राहतो. जेव्हा आपली एखादी इच्छा पूर्ण होते आणि तरीही एखादा भक्त सेवा सोडत नाही, तोच खरा सेवेकरी मानला जातो आणि तोच खरा भक्त म्हणतो, तोच खरा भक्त मानला जातो. बघा, तुम्ही जेव्हा निस्वार्थीपणे कुठलीही अपेक्षा स्वामींसमोर मांडू नका, कुठलीच गोष्ट स्वामींना तुम्ही विचारू नका की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या. तुम्ही माग न मागता जर स्वामींची सेवा केली ना तर तुम्हाला एक दिवस असा येईल की स्वामींपुढे काय मागावं हाच प्रश्न पडेल. त्यामुळे तुम्ही जेवढी निस्वार्थी सेवा कराल ना तेवढं तुम्हाला स्वामी लवकर इच्छा पूर्ण करतील. जेवढं तुम्हाला काहीच न करता आलं तर स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी तुम्हाला नक्की तुमचं जे काही चालू संकट आहे किंवा येणारी संकट असतील ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. जिथं तुमचं हात जाणार होता तिथे बोटावर भागल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. हे मी तुम्हाला तुम्हाला वाटत असेल की फक्त तुम्ही बोलता, फक्त काहीतरी पटाई लोकांना पटवून देण्यासाठी बोलता, पण असं नाहीये. जेव्हा तुम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेता ना तेव्हाच तो त्या गोष्टीला मानतो. आता तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण फक्त एक माळ करून बघून, म्हणजे तुम्ही जर स्वामी सेवेत नसाल आणि तुम्हाला जर स्वामींचा अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही फक्त मनापासून बसून एक दहा मिनिट स्वामींचं नामस्मरण करा आणि बघा तुम्हाला कसा चमत्कार वाटतो ते, काय अनुभव येतो ते. आणि तुम्हाला जर अनुभव आला तर आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका की ताई तुम्ही हा व्हिडिओ बनवला होता, मी तशी सेवा केली आणि मला मला हा अनुभव लगेच आला असं.
तर खरंच ही खूप महत्त्वपूर्ण माहिती होती. बरेच सेवेकरी असे असतात की त्यांना स्वामी महाराज काय आहेत, स्वामींच्या लीला काय घडून गेलेल्या आहेत आणि स्वामी महाराजांचा महिमा काय आहे हे खरंच म्हणजे बऱ्याच लोकांना स्वामी महाराज काय आहेत माहिती नाहीये. पण मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की स्वामींना तुम्ही शरण जा. स्वामींना जर तुम्ही निष्पाप निष्पाप भावनेने जर पूर्ण समर्पित केलं तर नक्कीच तुम्हाला त्याची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. एवढा दृढ विश्वास तुमचा स्वामींवरती असला पाहिजे. सगळं सोडून द्या, सगळं स्वामींवरती सोडून द्या, बघा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला काही अनुभव असतील आणि स्वामींबद्दल तुम्हाला काही अनुभव आलेलाही असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करायला विसरू नका. जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडत असतील, बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत अनुभव शेअर करा. जर नाही केले तर कमीत कमी ओरली तरी स्वामींबद्दल माहिती सांगा की जेणेकरून त्यांचे जे दुःख आहे ते आपल्या तुमच्या सांगण्यावरून तरी दूर होतील आणि ते स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.